नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज सकाळी भिलवडीच्या मुख्य रस्त्यावर झालेला अपघात आणि त्यामुळं ग्रामस्थांनी दिलेला रास्ता रोकोचा इशारा, याचबरोबर भिलवडी आणि परिसरामध्ये होत असलेल्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे आणि ग्रामस्थांच्या रेट्यामुळं आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सहाय्यक अभियंता अस्मिता बर्गे यांनी भिलवडीला भेट दिली. आमनापूरच्या पेट्रोल पंपापासून खंडोबाची वाडी येथील भारती विद्यापीठ प्रशालेपर्यंत वाहनधारकांची गती कमी करण्यासाठी काय उपाययोजना करावी लागतील याबाबतची माहिती ग्रामस्थांनी बर्गे यांना प्रत्यक्ष ठिकाणावर जाऊन सांगितली. खास करून भिलवडी गावामध्ये प्रवेश करताना वेगवेगळ्या ठिकाणी गतिरोधक, शाळा असतील त्या ठिकाणी सिग्नल बोर्ड, स्पीड कमी करण्याबाबतचे माहितीचे बोर्ड, बोर्ड अस्पष्ट असलेल्या ठिकाणी रेडियम, ज्या ठिकाणी जास्तीत जास्त अपघात झालेत त्या ठिकाणी अपघाती वळण किंवा अपघाती क्षेत्राचे आणि एकेरी वाहतुकीचे फलक, सरळी पुलाजवळ दोन्ही बाजूला डेलिनेटर बसवण्याबाबतच्या सूचना ग्रामस्थांनी अस्मिता बर्गे यांना दिल्या. रस्त्यावर दुतर्फा वाढलेले गवत आणि पुलावर असलेली छिद्र क्लिअर करण्याबाबतच्या सूचना ग्रामस्थांनी बर्गे यांना दिल्या. भिलवडीच्या मुख्य बाजारपेठेत वाहतुकीची कोंडी होऊ नये आणि वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी पांढऱ्या रंगाचा पट्टा दुतर्फा मारण्याबाबतही ग्रामस्थांनी आग्रही मागणी केली. भिलवडी शिक्षण संस्थेच्या वतीनं शाळेपासून भिलवडी आणि माळवाडीपर्यंत दोन्ही बाजूला फुटपाथ तयार करून मिळावा आणि त्याला रेलिंग बसवून मिळावा अशी मागणी केली. सकाळच्या अपघाताच्या घटनेमुळे ग्रामस्थ आक्रमक झाले होते. याची गंभीर दखल घेत अस्मिता बर्गे यांनी भिलवडीकरांच्या मागण्या ऐकत लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय. Janta News, भिलवडी.